Herle येथे अल्पसंख्याक फंडातून मुस्लिम कब्रस्तान सुशोभीकरणासाठी दहा लाख फंड मंजूर. हातकणंगले तालुक्यातील Herle येथील मुस्लिम समाज जमात कब्रस्तान सुशोभीकरणासाठी माजी उपसरपंच बख्तियार जमादार यांच्या प्रयत्नातून अल्पसंख्याक फंडातून दहा लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. यामध्ये कब्रस्तानमधील रस्ता काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. याचे उद्घाटन हाजी बालेचांद जमादार व लोकनियुक्त सरपंच राहुल शेटे, नाना काशीद, रामभाऊ निंबाळकर, कुमार इंगळे, ग्रामपंचायत सदस्य अमीन बारगीर, अमित पाटील व अन्य मान्यवरांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी सुन्नत मुस्लिम जमात चेअरमन टिपू खतीब, बाळासाहेब पेंडारी, जावेद खतीब, अल्लाउद्दीन खतीब, लियाकत जमादार, रियाज जमादार, लियाकत खतीब, समीर पेंढारी, मोहम्मद खतीब, राजू खतीब, अस्लम मगदूम, इब्राहिम मगदूम, मुनीर जमादार, मुनीर बारगीर, हिम्मत बारगीर, हबीब बहुरूपी, शोकंत मुल्लासह अन्य नागरिक उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.